श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, रक्षाबंधनाच्या दिवशी चुकूनही असे अन्न खाऊ नका. घरी असं अन्न बनवल्याने भाऊ आणि बहिणीच्या नात्यावर वाईट परिणाम होतो. हे पाप आहे आणि देवी लक्ष्मी देखील नाराज होऊ शकते. भक्तांनो, तुम्हाला माहिती आहे का की रक्षाबंधनाच्या दिवशी फक्त राखी बांधणे पुरेसे नाही. खरं तर या दिवशी जर एखाद्या बहिणीने तिच्या भावाला राखी बांधली आणि स्वतःच्या हातांनी त्याला एक खास वस्तू खायला घातली तर त्याचे नशीब चमकू शकते. ही केवळ एक प्रथा नाही तर एक खोल रहस्य आहे, जे वर्षानुवर्षे फक्त घरातील वृद्ध महिलांनाच माहिती होते. पण आता हळूहळू ही परंपरा नष्ट होत चालली आहे. असे म्हटले जाते की राखी हा फक्त एक धागा नाही, हा एक दोरा नाही जो भावाच्या मनगटाला तसेच त्याच्या नशिबालाही बांधतो. पण या धाग्याची ताकद एका खास गोष्टीने परिपूर्ण आहे. एक लहानशी डिश जी जर बहिणीने स्वतःच्या हाताने भावाला खाऊ घातली तर त्याचे आयुष्य दुर्दैवापासून मुक्त होऊ शकते, त्याचे आयुष्य दीर्घायुष्य होऊ शकते आणि त्याच्यावरील प्रत्येक वाईट नजर आपोआप दूर होऊ शकते. आता तुम्ही विचार करत असाल की ती गोष्ट काय आहे, तर थोडा धीर धरा, आम्ही तुम्हाला हे देखील सांगू. प्रथम समजून घ्या की रक्षाबंधन हा एक सामान्य दिवस नाही. तो श्रावण पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो आणि शास्त्रांनुसार भाद्र काळात राखी बांधणे पूर्णपणे निषिद्ध मानले जाते. असे म्हटले जाते की लंकापती रावणानेही भाद्र काळात राखी बांधली होती आणि पुढे काय झाले ते पहा. म्हणून योग्य वेळी राखी बांधणे आणि नंतर ती रहस्यमय वस्तू भावाला खाऊ घालणे हा या सणाचा पूर्णत्वाचा मार्ग आहे. परंतु दुःखाची गोष्ट म्हणजे आजच्या बहिणी या परंपरांपासून तुटत चालल्या आहेत. धावपळीच्या आणि फॅशनच्या या युगात आपण आपल्या रीतिरिवाजांमध्ये पूर्वी असलेली खोली विसरतो आहे. म्हणून जर तुम्ही बहीण असाल आणि तुम्हाला मनापासून इच्छा असेल की तुमच्या भावाचे आयुष्य आनंदी राहावे, तर या रक्षाबंधनाने त्या गुप्त परंपरेचे नक्कीच पालन करा. कारण हाच खरा आशीर्वाद आहे जो तुमच्या भावाच्या मनगटावरच नाही तर त्याच्या नशिबालाही शोभेल. भक्तांनो, पुढे जाण्यापूर्वी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमीच राहावा असे वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करून तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहून तुमची उपस्थिती जाणवा. भक्तांनो, यावेळी रक्षाबंधनाच्या तारखेबद्दल सर्वत्र गोंधळ आहे. काही जण 8 ऑगस्ट रोजी राखी बांधावी असे म्हणत आहेत, तर काही जण 9 ऑगस्ट अधिक शुभ मानतात.
अशा परिस्थितीत प्रश्न पडतो की योग्य दिवस कोणता? तर आज आपण हा गोंधळ दूर करूया आणि रक्षाबंधनाची नेमकी तारीख सांगू. यासोबतच आपण तुम्हाला भाद्र काळाची वेळ सांगू, कारण यावेळी रक्षाबंधनावर भाद्रेची सावली पसरत आहे. भाविकांनो, रक्षाबंधन हा केवळ एक सण नाही, तर भावा बहिणीच्या नात्याचा आत्मा आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर रक्षासूत्र बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी, आरोग्यासाठी आणि यशासाठी कामना करते. त्या बदल्यात भाऊ आपल्या बहिणीचे आयुष्यभर रक्षण करण्याचे वचन देतो. परंतु जर हे पवित्र कार्य चुकीच्या वेळी केले गेले तर त्याचा विपरीत परिणाम देखील होऊ शकतो. शास्त्रांमध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की भाद्र काळात कोणतेही शुभ कार्य करू नये, विशेषतः रक्षाबंधनासारखा पवित्र सण. भाद्र काळात राखी बांधणे अशुभ मानले जाते. याचे उदाहरण आपल्याला रामायण काळातही मिळते. असे म्हटले जाते की लंकेचा राजा रावण यानेही भाद्र काळात त्याच्या बहिणीला राखी बांधून दिली होती, पण त्यानंतर एका वर्षातच त्याचा नाश झाला. एवढेच नाही तर भद्राला स्वतः शनिदेवाची बहीण मानले जाते आणि तिला ब्रह्मदेवाचा शाप मिळाला आहे की तिच्या काळात केलेल्या कोणत्याही शुभ कार्याचे अशुभ फळ मिळेल. म्हणून जर तुम्हाला खरोखरच तुमच्या भावाचे भले हवे असेल तर भाद्र काळात कधीही राखी बांधू नका. आता जेव्हा रक्षाबंधनाच्या सुरुवातीची गोष्ट येते तेव्हा त्याबद्दल अनेक कथा देखील प्रचलित आहेत. त्यापैकी एक सर्वात सुंदर कथा भगवान श्रीकृष्ण आणि द्रौपदीची आहे. युद्धादरम्यान जेव्हा भगवान श्रीकृष्णाच्या अंगठ्याला दुखापत झाली आणि त्यातून रक्तस्राव सुरू झाला तेव्हा द्रौपदीने लगेच तिच्या साडीचा तुकडा फाडला आणि तो कृष्णाच्या अंगठ्यावर बांधला. त्या छोट्याशा बंधनामुळे एक वचन जन्माला आले की जेव्हा जेव्हा द्रौपदी संकटात असेल तेव्हा भगवान श्रीकृष्ण तिचे रक्षण करतील. हे वचन रक्षाबंधनाचा आत्मा आहे. भगवान श्रीहरी विष्णूंना राजा बळीच्या बंधनातून मुक्त करण्यासाठी देवी लक्ष्मीने राजा बळीला राखी बांधली. राजा बळीने रक्षण करण्याचे वचन दिले आणि भगवान विष्णू मुक्त झाले. अशा प्रकारे रक्षाबंधनाचा सण देवी लक्ष्मीशी जोडला जातो. भक्त रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणी आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधतात आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. म्हणून या दिवशी भाऊ आणि बहीण दोघांनीही स्नान करावे आणि शक्य असल्यास नवीन कपडे घालावेत. परंतु लक्षात ठेवा, या शुभप्रसंगी काळे कपडे घालू नका. कपडे घातल्यानंतर एकत्र देवाची पूजा करावी. पूजा करण्यापूर्वी तुम्ही एक पूजा थाळी तयार करावी आणि त्यात रोली, चंदन, अक्षत, राखी, मिठाई इत्यादी आणि शुद्ध तुपाचा दिवा ठेवावा.
भक्तांनो, तुम्ही पीठ, माती किंवा पितळाचा दिवा बनवू शकता. याने तुम्ही तुमच्या भावाची आरती कराल. भक्तांनो, आता सर्वप्रथम ही पूजा थाळी देवाला समर्पित करा आणि देवाच्या मनगटावर पहिली राखी बांधण्यापूर्वी मंदिरात राखी अर्पण करा. त्यानंतर तुमच्या भावाला पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसवा आणि बहिणीचे तोंड पश्चिमेकडे असावे. भक्तांनो, रक्षाबंधनाच्या दिवशी घराच्या मंदिरात पूजा झाल्यानंतर सर्वप्रथम भगवान गणेशाला राखी बांधा आणि नंतर शेवटी भावाच्या मनगटासाठी प्लेट सजवा. नंतर सर्वप्रथम भावाला टिळक लावा, त्यावर रोली, चंदन आणि अक्षत लावा. त्यावर काही फुले शिंपडा. जर फुले वगैरे नसतील तर तांदूळ शिंपडा आणि शेवटी भावाची आरती करा. आता तुमच्या भावाच्या उजव्या मनगटावर राखी बांधा आणि त्यानंतर त्याला मिठाई भरवा. तुमच्या भावासाठी शुभेच्छा द्या. भक्तांनो, जेव्हा बहीण तिच्या भावाच्या मनगटावर राखी बांधते तेव्हा ती फक्त धागा बांधत नाही, तर तिच्या विश्वासाची, प्रेमाची आणि आशीर्वादाची पूर्ण शक्ती त्यात ओतते. अशा परिस्थितीत भावाचे कर्तव्य आहे की त्याने बहिणीला फक्त मिठाई किंवा भेटवस्तू देऊ नये, तर मनापासून वचन द्यावे. असे वचन जे तो कोणत्याही परिस्थितीत पूर्ण करण्यास तयार असेल. भावाने असे म्हणावे की बहिणी, मी प्रत्येक परिस्थितीत तुझे रक्षण करीन. मी तुझा प्रत्येक आग्रह, प्रत्येक इच्छा पूर्ण करीन. जर आमचे पालक या जगात नसतील तर मी तुझ्यासाठी आई होईन, तसेच एक वडीलही होईन. मी तुला कधीही असे वाटू देणार नाही की तू एकटी आहेस. तू माझ्या आयुष्यातील सर्वात मौल्यवान नाते आहेस आणि मी प्रत्येक पावलावर तुझी काळजी घेईन. आणि हो, एक छोटीशी भेट, प्रेमाने भरलेली भेट बहिणीच्या चेहऱ्यावर हास्य आणते, त्याची तुलना नाही. आता सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाबद्दल बोलूया की यावेळी रक्षाबंधन कधी साजरे केले जाईल. भाविकांनो, 2025मध्ये श्रावण पौर्णिमेची तारीख 8 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजल्यापासून सुरू होईल आणि 9 ऑगस्ट रोजी दुपारी 1:30 वाजेपर्यंत राहील. अशा परिस्थितीत उदयतिथीच्या नियमानुसार रक्षाबंधन शनिवारी 9 ऑगस्ट रोजी साजरे केले जाईल. आता या बाबतीत कोणताही गोंधळ नसावा. पण यावेळी एक विशेष गोष्ट म्हणजे रक्षाबंधनाच्या दिवशीही भद्रा काळ येत आहे. भद्रा वेळ पहाटे 5:50 ते दुपारी 3:10 असेल. शास्त्रांमध्ये भद्रा काळ शुभ कामांसाठी अशुभ मानला जातो. तथापि यावेळी भद्रा पाताळात राहते. काही विद्वानांचा असा विश्वास आहे की जर भद्रा पाताळ किंवा स्वर्गलोकात असेल तर त्याचा पृथ्वीवर परिणाम होत नाही आणि तो शुभ मानला जातो.
परंतु आपली परंपरा सांगते की आपण शुभ आणि अशुभ लक्षात ठेवले पाहिजे. शेवटी आपण हिंदू आहोत आणि आपले संस्कार आपल्याला शिकवतात की प्रत्येक नियमाचे पालन करणे महत्त्वाचे आहे. इतकेच नाही तर रक्षाबंधनाच्या दिवशी संध्याकाळी पंचक देखील पाळला जात आहे. पंचक संध्याकाळी 7 वाजता सुरू होईल आणि तो दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजेपर्यंत चालेल. परंतु तुम्हाला घाबरण्याची गरज नाही, कारण हा राज पंचक असेल जो शुभ मानला जातो आणि अशुभ नाही. आता सर्वात चांगली बातमी अशी आहे की या रक्षाबंधनावर सर्वार्थ सिद्धी योग आणि सौभाग्य योग देखील तयार होत आहेत. हे दोन्ही योग या दिवसाला आणखीन पवित्र आणि फलदायी बनतात. अशा योगायोग फार क्वचितच पाहायला मिळतो. तर भक्तांनो, यावेळी रक्षाबंधन हा केवळ राखीचा सण नसून एक शुभप्रसंग असेल, जेव्हा प्रत्येक बहिणीने आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधावी आणि पूर्ण श्रद्धेने त्याचे आशीर्वाद घ्यावेत आणि प्रत्येक भावाने आपल्या मनापासून वचन द्यावे की तो आपल्या बहिणीच्या जीवनाचा सर्वात मजबूत आधार बनेल. प्रत्येक परिस्थितीत प्रत्येक रक्षाबंधनाच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग हा स्वतःमध्ये एक अतिशय शुभ योग आहे. सर्वार्थ सिद्धी योगात रक्षाबंधन साजरे केल्याने भाऊ आणि बहिणीमधील नाते अधिक मजबूत होते. राखी बांधण्याचा शुभ काळ सकाळी 6 ते दुपारी 1 वाजेपर्यंत असेल. या दिवशी ब्रह्ममुहूर्त पहाटे 4:30 ते पहाटे 5 वाजेपर्यंत आहे. राखी बांधण्यासाठी सर्वात शुभ काळ मानला जाणारा अभिजित मुहूर्त दुपारी 12 ते दुपारी 12:30 वाजेपर्यंत असेल. भक्तांनो, हे लक्षात ठेवा की भाद्र ऋतूमध्ये राखी बांधल्याने नेहमीच कुटुंबाचा नाश होतो, म्हणून या काळात कधीही तुमच्या भावाला राखी बांधू नका. संपूर्ण कुटुंब गरीब होऊ शकते. या काळात लंकेचा राजा रावणाला राखी बांधण्यात आली होती, म्हणूनच त्याचे संपूर्ण वंश नष्ट झाले. म्हणूनच वेळेनुसार रक्षाबंधनाचा सण साजरा करणे खूप शुभ आणि शुभ राहील. मित्रांनो, हे थोडे कठीण आहे, परंतु हा काळ तुमच्या भावासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी शुभ राहणार आहे. भक्तांनो, अनेक लोकांची परंपरा आहे की ते सूर्यास्तानंतर रक्षाबंधनाचा सण साजरा करत नाहीत, परंतु रक्षाबंधन म्हणजे राखी बांधण्याचा शुभ काळ 9 ऑगस्ट रोजी रात्री 9 वाजेपर्यंत आहे. म्हणून तुम्ही सूर्यास्ताच्या वेळीही राखी बांधू शकता, कारण हा काळ शुभ काळ आहे आणि आपल्याला मुहूर्ताची खूप आवश्यकता आहे. मग मुहूर्त रात्रीचा असो किंवा दिवसा, तो शेवटी मुहूर्तच असतो. भाविकांनो, मुहूर्तावर राखी बांधल्याने भावाला लाखो वेळा शुभ फळ मिळते. त्याला कधीही कोणत्याही दुर्दैवाचा सामना करावा लागत नाही. अशा बहिणीचा भाऊ जिथे जाईल तिथे त्याला वेगाने प्रगती मिळेल. असा भाऊ लाखो आणि कोटींशी खेळेल. तो सर्व काही प्रतिष्ठा, पैसा, संपत्ती कमवेल. राहू दोष, पितृदोष, नजरदोष, मंगळदोष सर्व काही दूर राहील. रक्षाबंधन आणि रक्षाबंधनाच्या दिवशी भावाला काळी राखी बांधू नये, ते शुभ मानले जात नाही.
भावाच्या मनगटावर लाल रंगाची राखी बांधणे नेहमीच खूप शुभ आणि शुभ मानले जाते. भक्तांनो, रक्षाबंधनाच्या शुभ प्रसंगी बहिणीला कधीही चाकू, ब्लेड इत्यादी भेटवस्तू म्हणून देऊ नयेत. याचा जीवनावर खोलवर परिणाम होतो. अशा परिस्थितीत बहिणीला पांढरे कपडे भेट देऊ नये, चप्पल वगैरे देऊ नये. भेट म्हणून दक्षिणा ही निश्चितच एक सुंदर भेट आहे. प्रेमळ बहिणीने तिच्या भावाला आपला भाऊ बनवले. जर तिने त्याला भावाचा दर्जा दिला तर भाऊ किमान त्याच्या बहिणीसाठी इतके काही करू शकतो. त्यामुळे खूप शांती आणि आनंद मिळतो. भक्तांनो, धार्मिक शास्त्रांनुसार असे मानले जाते की बहिणीने स्वतः तिच्या भावाच्या घरी राखी बांधण्यासाठी जावे. शास्त्रे, वेद, पुराणानुसार असे मानले जाते की जर बहीण रक्षाबंधनाच्या दिवशी स्वतः गेली नाही आणि भाऊ तिच्या घरी आला तर त्या बहिणीला दोषी ठरवले जाते. म्हणूनच अशी परंपरा आहे की बहिणीने तिच्या भावाच्या घरी जावे, विशेषतः रक्षाबंधनाच्या दिवशी. मग भाऊ कुठेही असला तरी बहिणीने जावे. जर तुमचा भाऊ तुमच्या सोबत नसेल, परदेशात राहतो, जर काही कारणास्तव तुम्ही तुमच्या भावाकडे जाऊ शकत नसाल तर तुम्ही तुमच्या भावाच्या नावाने रक्षाबंधनाची थाळी, राखी, मिठाई, अक्षत, रोली, चंदनाचा टिळक पाठवू शकता. भगवान गणेशाला तुमचा भाऊ मानून त्याच्या मनगटावर बांधा. ती राखी आपोआप तुमच्या भावाच्या मनगटावर पोहोचेल. तुम्ही ती श्रीकृष्णाच्या किंवा नारायणाच्या मनगटावर बांधा किंवा तुम्ही ज्याचे भक्त असाल त्याच्या मनगटावर बांधा. ती राखी आपोआप तुमच्या भावाच्या मनगटावर पोहोचेल आणि अशी राखी हृदयात बांधलेली, खऱ्या भक्तीने बांधलेली स्वतः देवाच्या बरोबरीची बनते. मित्रांनो, रक्षाबंधनावर काय शिजवावे चला जाणून घेऊया. पहा, रक्षाबंधनाच्या वेळी लसूण आणि कांदा न घालता अन्न शिजवावे, कारण यावेळी दैवी शक्ती देव स्वतः पृथ्वीवर येतात. तो देखील त्याच्या भक्तांना राखी बांधण्यासाठी स्वतः पृथ्वीवर येतो आणि त्यांना अन्न देतो. अशा परिस्थितीत त्या दिवशी देव भावांच्या आत राहतो. देव भावाच्या आत राहतो, म्हणूनच या दिवशी लसूण, कांदा, मांस, दारू, सिगारेट, गुटखा इत्यादी कधीही खाऊ नये, अन्यथा रक्षाबंधन मोडेल, बहिणीचा उपवास मोडेल. तुम्ही पुरी खीरमध्ये रंगही घालू शकता. गोड हलवा, गोड शेविया बनवा. घरात काही गोड पदार्थ असले पाहिजेत, कारण या दिवशी भावात देव राहतो आणि बहिणीला खूप आशीर्वाद मिळतात, म्हणून गोड पदार्थ नक्कीच बनवावेत. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.